नमस्कार, मी विलास कांबळे, GI news चॅनलच्या माध्यमातून उमरेड नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा आम्ही प्रत्येक प्रभागामधील काही उमेदवारांचा कौल जो आहे तो जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. त्या अनुषंगाने प्रभाग क्रमांक 2 हा नगर परिषदेच्या निवडणुकीनुसार 2अ हा अनुसूचित जातीकरिता राखीव झालेला आहे आणि 2ब जो आहे हा नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणून राखीव आहे.
अनुसूचित जाती, मागास प्रवर्ग, OBC महिला.
या प्रभाग क्रमांक 2 मधील अनुसूचित जातीचे त्या प्रभागामधील एक चांगलं उमदं युवा नेतृत्व म्हणून आमच्यासोबत या ठिकाणी आमच्या स्टुडिओला अनुसूचित जाती प्रवर्गातून जे उमेदवार आहेत काँग्रेस पक्षाचे रोशन पांडुरंग पाटील हे आज आमच्या स्टुडिओमध्ये या ठिकाणी उपस्थित आहेत. ते या ठिकाणी उमेदवार म्हणून या प्रभागातून निवडणूक लढवत आहेत. आपण जाणून घेऊया त्या प्रभागासंदर्भामधील त्यांच्या मानसिकतेमध्ये, डोक्यामध्ये किंवा त्यांच्या विचारसरणीमध्ये त्या प्रभागाला घेऊन विकासात्मक दृष्टिकोनातून काय काय पर्याय उपलब्ध आहेत आणि भविष्यात त्यांना त्या प्रभागाच्या बाबतीमध्ये विकास रचण्या माध्यमातून कुठली कामं करायची आहेत, तिथल्या लोक मतदारांचा कौल हा त्यांच्या बाजूने का बरं असावा आणि लोकांनी त्यांना का बरं निवडून द्यावं, या संदर्भातील सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपल्यासमोर या ठिकाणी रोशन पांडुरंग पाटील आपल्यासमोर देणार आहेत. सर्वप्रथम नमस्कार रोशन पांडुरंग पाटीलजी.
नमस्कार.
माझा पहिला प्रश्न असा आहे की आपण प्रभाग क्रमांक 2अ मधून अनुसूचित जातीचे उमेदवार आहेत.
बरोबर, अगदी बरोबर.
या ठिकाणी आपण जे निवडणूक लढवत आहात ही पहिली निवडणूक आहे आपली की याआधी पण या प्रभागातून आपण निवडणूक लढलेले आहात?
या प्रभागातनं मी याच्या आधी निवडणूक लढलेलो होतो. त्यावेळेस एक अपक्ष उमेदवारी म्हणून मी त्या ठिकाणी निवडणूक लढवली आणि अपक्ष म्हणून बऱ्याच लोकांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी त्यावेळेस होता.
आपण पत्रकारिता पण करता.
बरोबर,
आपण लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून या ठिकाणी एक उमरेड शहरामध्ये पत्रकारितेमध्ये चांगलं नाव आपलं आहे. तर त्या अनुषंगाने पत्रकारिता आणि राजकारण या दोन्ही भागाचा जर विचार केला आपण, तर आपण पत्रकार असताना अनेक राजकीय नेत्यांचे उलटपालट उकराडे पिकाराडे आपण बाहेर काढलेले आहेत.
बरोबर,
अनेक लोकांना आपण न्याय भूमिकेच्या माध्यमातून आरोपी किंवा अर्जदार ज्याला म्हणतो आपण, त्या ठिकाणी आपण भूमिका मांडलेली आहे पेपरमध्ये.
बरोबर.
यावेळेस तुमची स्वतः आपण उमेदवार असल्यामुळे तुमची भूमिका काय असणार आहे?
खरं जर सांगायचं झालं की प्रभाग क्रमांक 2ची निवडणूक लढवत असताना अनेक वर्ष जो पाठीशी पत्रकारितेचा अनुभव राहिला, पत्रकारितेच्या अनुभवाच्या माध्यमातून आतापर्यंत अनेक लोकांना आम्ही न्याय मिळवून देण्यामध्ये यशस्वी ठरलो. कुठलेही विषय असो, मग तो विद्युत विभाग असो, या समजा महसूल विभाग असो, पोलीस विभाग असो, या विभागामध्ये ज्यावेळेस कुणावर अन्याय झाला, अन्याय झाल्यानंतर त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही सातत्याने पुढे गेलो आणि ज्या ज्या व्यक्तीवर अन्याय झाला त्या व्यक्तीला न्याय देण्यासाठी आम्हाला यश प्राप्त झालं. आणि या प्रभागामध्ये ज्यावेळेस निवडणूक लढायचा आम्ही ज्यावेळेस मानस घेतला तर कुठेतरी एक असं वाटलं की बा या पत्रकारितेच्या माध्यमातून जनसेवा जरी आम्ही करत असलो तर जनसेवेसोबतच कुठंतरी एक प्रभागाच्या नगरपालिकेच्या हिताच्या दृष्टीने जर जनसेवेला जर जोड मिळाली तर ते जास्त अधिक प्रबळ होईल. आणि म्हणून नगरपालिकेच्या अनेक समस्या आहेत ज्यामध्ये रस्ते, नाली, पाणी असो. आता तुम्हाला या तुमच्या चॅनलला सांगत असताना मी अभिमानाने सांगेल की या ठिकाणी जेव्हा प्रचार करत असताना अनेक लोक कसं करतात की एक पत्रकार म्हणून जो विषय मांडायचा असतो तो विषय कुठेतरी पत्रकारांच्या पुढे मांडण्याचा ते प्रयत्न करत नाही. आणि या मतदारांपर्यंत जेव्हा आम्ही पोहोचलो, अनेक प्रश्न अजूनही प्रलंबित आहेत. लोक आणि अधिकारी यामध्ये जो दुरावा आहे तो दुराव्याच्या कारणाने अनेकांची कामं झाली नाही. ती कामं या येणाऱ्या ज्या काळामध्ये या निवडणुकीच्या प्रचार मोहिमेअंतर्गत अनेकांची कामे आम्ही त्या ठिकाणी करून दिलेली आहेत.
आपला खरा सामना हा भाजपासोबत असणार आहे मला असं वाटते.
बरोबर, बरोबर,
प्रभाग क्रमांक 2चा. मागील रेझिममध्ये आपल्या प्रभागामध्ये भाजपाचे दोन्ही उमेदवार निवडून आले होते माझ्या माहितीप्रमाणे.
बरोबर,
आता यावेळेस काँग्रेस आणि भाजपामध्ये खरा सामना रंगणार आहे.
बिलकुल,
त्यामुळे आपले जे प्रतिस्पर्धी आहे त्याच प्रतिस्पर्धीला मागच्या वेळेस भाजपा तिथल्या मतदारांनी भाजपाला मतदान केलं होतं.
बरोबर, बरोबर.
यावेळेस तुम्हाला त्यांनी मतदान करावं असं का वाटतं तुम्हाला?
मागील वेळेस जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीची लोक विजयी झाली. मात्र कसं आहे की मी स्वतः बोलण्यापेक्षा त्या ठिकाणचा जो मतदारांचा कौल आहे की ज्या लोकांना निवडून दिला गेलं त्या लोकांनी ठेकेदारीच्या शिवाय दुसरं काहीही नगरपालिकेला केलेलं नाही. जी मंडळी त्या ठिकाणी निवडून आली त्या मतदारांशी जेव्हा हितगुज करण्यात आलं तर अनेक उमेदवार असे आहेत की त्या प्रभागातनं निवडून आल्यानंतर साधं लोकांची चर्चा सुद्धा त्यांनी केली नाही आणि परत नव्याने या ठिकाणी ते या रिंगणामध्ये उभे आहेत. ते एका खाजगी शाळेमध्ये नोकरी म्हणून काम करत आहेत. 12 वाजतापासून सायंकाळी 5 वाजेपर्यंत नोकरी करणं त्याला बंधन आहे. हे बंधन असताना नगरपालिकेचे जे काही प्रश्न आहेत हा प्रश्न हाऊसमध्ये कधी ते मांडतील हा प्रश्न जनतेने त्यांना विचारणं जास्त गरजेचं आहे.
मला हे सांगा की आता आपण जर या ठिकाणी मतदारांचा कौल आपल्या बाजून झाला, आपण विजयी झालात, प्रभाग क्रमांक 2 मधून आपण नगरसेवक म्हणून एक आपल्या प्रभागाची भूमिका मांडण्यासाठी नगर परिषदेमध्ये नेतृत्व करायला गेलात, तर पहिलं प्राधान्य कुठल्या कुठल्या गोष्टीला तुमचं असणार आहे?
माझ्या प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये एक स्लम एरिया आहे आणि स्लम एरिया असल्यामुळे त्या ठिकाणचे जे कामं आहे अनेक अविकसित कामं आहेत.
काँग्रेस पक्षाच्या काळामध्ये सन्माननीय राज्याचे माजी मंत्री आणि त्यावेळेचे आमदार सन्माननीय राजेंद्रजी मुळक साहेब जेव्हा निवडून आले त्या काळामध्ये सन्माननीय खासदार मुकुलजी वासनिक साहेब होते. या जोडीच्या माध्यमातून त्या भागामध्ये ज्या वस्त्या होत्या त्या अनेक दिवस अंधारमय वस्त्या होत्या. या वस्त्यांना याची जाणीव करत काँग्रेस पक्षांनी त्या काळामध्ये त्या संपूर्ण वस्त्यामध्ये विद्युतची व्यवस्था केली. आज त्या ठिकाणी प्रत्येकाच्या घरी आज उजेड आहे, प्रत्येकांकडे लाईटची व्यवस्था आहे. मात्र या प्रचार दरम्यान फिरत असताना त्या ठिकाणी मागील काळातल्या काही लोकांनी त्या ठिकाणी नळाची योजना दिली, मात्र ते नळ फक्त आणि फक्त शोभेच्या वस्तू आहेत. त्या ठिकाणी नळाला एक 2-3 मिनिटंही पाणी त्या ठिकाणी नळाला येत नाही. त्यामुळे प्रामुख्याने त्या भागातील लोकांना आणि त्या पाण्याचा जो प्रश्न आहे तो पाण्याचा प्रश्न हिरिरीने सोडवण्याचा आपण प्रयत्न करू. त्या ठिकाणी नाल्या नाहीत, त्या ठिकाणी रस्ते बरोबर नाहीत, तर ते नाल्या आणि रस्ते आणि इतर समस्यासाठी पूर्ण ताकदीनिशी आपण तिथे प्रयत्न करून त्या समस्या लवकरात लवकर आपण मार्गी लावू.
एक दोन शेवटचे माझे प्रश्न आहेत. एक, तुमच्या प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक 2 मध्ये अपक्षांचा तुमच्या या रिझर्वेशनमध्ये अनुसूचित जातीमध्ये जास्त भार दिसतो आहे. म्हणजे उमेदवार जे आहेत ते अपक्ष उमेदवार जे ज्यांनी जास्त या ठिकाणी ताकदीनिशी आपल्या उमेदवारी दाखल केलेली आहे, यांचा फटका तुम्हाला बसणार की भाजपला बसणार आहे?
निश्चितच याचा फटका भारतीय जनता पार्टीला बसेल आणि ह्या लोकांच्या लक्षात ते आलेलं आहे की यांचा जो कार्यकाळ मागच्या वेळेचा राहिला त्या कार्यकाळामध्ये यांनी जनतेशी कधीही एकनिष्ठ राहिले नाही. जनतेकडे या लोकांनी फक्त जनतेला एक निवडणुकीपुरता वापर करून घेतलं आणि आता परत ते जनतेपर्यंत मतं मागायला चालली. जनतेला चांगल्याने माहिती आहे की ही लोक मागील 5 वर्षामध्येही या ठिकाणी सत्तेत होती, मात्र यांनी कुठलीही कामं केली नाही.
मी अपक्षाच्या बाबतीमध्ये विचारतो, जे अपक्षाचे जास्तीत जास्त फॉर्म आहे त्याचा फटका कोणाला बसणार?
त्याचा फटका हा निश्चितच आपल्याला पडणार नाही, बिलकुल नक्कीच.
काँग्रेसला बसणार नाही असं तुमचं म्हणणं आहे? बर,
मी पण यावेळेस तुम्हाला आवर्जून या ठिकाणी एक सांगू इच्छितो. आता काही 2-3 दिवसाआधी एका वर्तमानपत्रामध्ये एक ड्रीम प्रोजेक्ट आला होता. मला दर्शकांना आवर्जून मी ह्या विषयावर चर्चा करतोय, मतदारांशी मी याच्यासाठी हितगुज करतो आहे की ड्रीम प्रोजेक्ट जो मागच्या या कालखंडामध्ये बनवण्यात आला त्या ठिकाणी करोडो रुपयाचा निधी वापरला गेला होता. करोडो रुपयाचा निधी वापरून त्या ड्रीम प्रोजेक्टच्या नावाने कुठेतरी एक फिल्टर प्लॅन आपण करू या पद्धतीने या लोकांनी त्या ठिकाणचा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला. तो ड्रीम प्रोजेक्ट झाल्यानंतर त्या प्रोजेक्टकडे या लोकांनी ढुंकूनही पाहिलं नाही.
आज त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मोठमोठी झाडं, घाणेरडं, त्या ठिकाणी कचरा अशी परिस्थिती त्या ठिकाणी आहे. प्रचारादरम्यान तेथील नागरिकांनी जेव्हा म्हटलं की जी जी लोक आम्हाला मतं मागायला आली त्या लोकांना आम्ही या समस्येबद्दल बोललो, मात्र कोणीही त्या समस्येकडे लक्ष द्यायला तयार नाही. प्रत्येकांनी म्हटलं की बाबा निवडून येऊ द्या, आम्ही तो प्रश्न मार्गी लावू. मात्र आमच्या पाठीमागे जे पत्रकारितेची जोड आहे त्या माध्यमातनं, या नगरपालिकेच्या माध्यमातनं आम्ही नगरपालिकेला तत्काळ त्या सगळ्या गोष्टी सांगितल्या आणि नगरपालिकेने आमच्या या शब्दाला मान देऊन त्या ठिकाणची झाडं, त्या ठिकाणची व्यवस्था ती पूर्ण सुरळीत करण्याचं काम कालपासून सुरू केलेलं आहे.
आता माझा एक शेवटचा प्रश्न आहे तुम्हाला की मागील रेझिममध्ये उमरेड नगर परिषदेमध्ये 19 नगरसेवक हे भाजपाचे होते, 6 नगरसेवक हे काँग्रेसचे होते. मागील जर वातावरण आपण बघितलं, मागीलच्या निवडणुकीमध्ये आपण पत्रकार होतात, आपण सुद्धा त्यावेळेस पत्रकारितेची भूमिका बजावली होती. त्यावेळेस जर आपण बघितलं तर त्यावेळेस वातावरण असं दिसत होतं की काँग्रेसच्या बाजूनं चांगला कौल उमरेडमध्ये असेल. आता सुद्धा तसंच वातावरण दिसतं की आता काँग्रेस आणि पण याच्यात नाराजीचा सूर मोठ्या प्रमाणात बाहेर येतात. जसं काँग्रेसने काही निष्ठावंतांना तिकीट नाकारली आहे, भाजपाने काही निष्ठावंतांना तिकीट नाकारली आहे. याचा प्रभाव तुमच्या काँग्रेसच्या उमेदवारांवरती पडणार आहे का किंवा तुमच्यावरती पडणार आहे का, याबद्दल आपण आमच्या चॅनलला सांगावं.
नाही, याचा कुठलाही प्रभाव काँग्रेसच्या उमेदवारांवर पडणार नाही. या ठिकाणी ज्या काही वाटाघाटी विरोधी पक्षांनी ज्या केलेल्या आहेत तो संपूर्ण जो काही फटका पडला तो फटका सर्वांना दिसतो आहे. त्या विरोधी पक्षातली जी काही निष्ठावान मंडळी होती त्या निष्ठावान मंडळींची तिकिटा कापल्याने गावामध्ये, शहरामध्ये यांच्या विरोधात तीव्र असंतोष दिसून येतो आहे. यावेळेस निश्चितच काँग्रेस पक्ष मोठ्या संख्येने या ठिकाणी विजयी होणार आणि काँग्रेसचा नगराध्यक्ष हा अधिक मताधिक्याने या ठिकाणी निवडून येणार आहे. अनेक प्रभागामध्ये जसं उदाहरणादाखल जर प्रभाग 2चा विषय घेतला, आज आमच्या प्रभाग 2 मध्ये 3000 समथिंग मतदान त्या ठिकाणी आहे. एवढ्या मोठ्या मताधिक्यामध्ये आमच्या अनुसूचित जाती असो की ओबीसी महिला प्रवर्ग असो, या विरोधी पक्षाला स्थानिक उमेदवार त्या ठिकाणी मिळालेला नाही. त्या ठिकाणी जे दोन्ही उमेदवार त्या ठिकाणी या विरोधी पक्षाने दिली, हे दोन्ही उमेदवारांना आयात करण्यात आलं. त्यामुळे त्या ठिकाणी जे काही स्थानिक उमेदवार होते या उमेदवारावर अन्याय झाला. निश्चितच मतदार यांना यांचा धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
या ठिकाणी आमच्यासोबत प्रभाग क्रमांक 2 अ चे अनुसूचित जातीचे उमेदवार रोशन पांडुरंग पाटील काँग्रेसचे उमेदवार आहेत आणि आपल्या प्रभागाच्या विकासाला घेऊन त्यांच्या मनामध्ये अनेक संकल्पना आहेत. मतदारांचा कौल हा त्यांच्या बाजूने आहे हे ठाम मत त्यांचं या ठिकाणी आहे. एवढंच नव्हे तर आमचाच नगराध्यक्ष उमरेड नगर परिषदेमध्ये निवडून येणार अशा प्रकारचा एक मोठा संकल्प त्यांनी या ठिकाणी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. येत्या काळामध्ये मतदार हा कोणाचा कौल घेईल हे आपण जाणून घेणारच आहोत, परंतु या ठिकाणी आपण आलात, आपला अमूल्य वेळ आमच्या चॅनलला दिला आणि आपल्या प्रतिक्रिया सादर करण्याचा एक छोटासा प्रयत्न केला, त्याबद्दल आपले धन्यवाद.